आज आम्ही कार्यकर्त्यांची मीटिंग सहकार शिरोनी आणि काळे परिवाराच्या माध्यमातून आज मीटिंग आयोजित केलेली होती आणि म्हणून आमचा निर्णय जो घ्यायचा होता तो कार्यकर्त्याला विचारून आम्ही निर्णय जाहीर करणार होतो. आज कार्यकर्त्यांनीच मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी हातवर करून सांगितलं की आपल्या सगळ्या ग्रामीण भागातले सगळे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील, सगळ्या कारखान्याच्या अडचणी सोडवायच्या असतील, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला प्राधान्यानं भाजप सरकारला पाठिंबा दिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करा असं कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या माध्यमातून आम्ही हा प्रवेश करण्याचं धोरण आम्ही ठरवलेलं आहे. आम्हाला मागच्या 8 दिवसापासून मुख्यमंत्र्यांचे 2 वेळा मीटिंग पण झाली आणि त्यांनी स्वतःहून बोलवून घेऊन आम्हाला सांगितलं की तुमच्या ज्या ग्रामीण भागातल्या काय अडचणी असतील, काही कारखान्याचे प्रश्न असतील तर ते सगळी सोडवायची जबाबदारी माझ्यावर राहील आणि ती जबाबदारी खरंच तुम्ही सर्वांनी निर्णय चांगल्या पद्धतीने घ्यावा असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं. त्या पद्धतीने आज कार्यकर्त्यांना मी विचारलं आणि कार्यकर्त्यांनी हात उंच करून उत्साहाच्या वातावरणात भाजपला सपोर्ट देण्याचं ठरवलं.
माढा आणि सोलापूर मतदारसंघामध्ये काळे गट भाजपचा प्रचार करणार का?
100% आता भाजपमध्ये प्रवेशच करायचा ठरला आहे, तर मग प्रचाराचा विषय येणार नाही करणार.
पंढरपूर मतदारसंघ, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघावर काही चर्चा झाली का तुमची मुख्यमंत्र्यांची?
आता फक्त लोकसभेपुरती चर्चा झालेली आहे, विधानसभेचा विषय नाही.
प्रवेश कधी होईल?
हा प्रवेश आता त्यांनी सांगतील त्यावेळेस.
प्रवेश म्हणजे तुमच्याकडनं?
त्यांनी आतापर्यंत सांगितलं होतं, ते मी म्हणलं कार्यकर्त्याला विचारावं लागेल. आज कार्यकर्त्यांनी परवानगी दिली, आता त्यांचा निरोप येणार, त्या दिवशी आपण प्रवेश करणार.